रेल्वे रॅकच्या टॅंकरमधून पेट्रोल आणि डिझेल चोरी करणाऱ्या सहा रेल्वे कर्मचाऱ्यांना आरपीएफने रंगेहात पकडल्याची धक्कादायक घटना मनमाडच्या पानेवाडी येथे समोर आल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या सर्व आरोपी विरुद्ध इंधन चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनमाडपासून जवळच इंडिया ऑइल, भारत पेट्रोलियम आणि हिंदुस्थान पेट्रोलियम या कंपन्यांचे इंधन साठवणूक प्रकल्प असून या प्रकल्पात राज्यात वेगवेगळ्या भागात रेल्वे आणि टँकरच्या माध्यमातून इंधन पुरवठा केला जातोय. ऑइल कंपन्यांच्या प्रकल्पाजवळ पानेवाडी रेल्वे स्टेशन असून तेथे इंधनाची वाहतूक करणाऱ्या मालगाड्यांचे रँक उभे केले जातात. याच रँकच्या टँकरमधून कर्मचारी पेट्रोल आणि डिझेलची चोरी करतात अशी गुप्त माहिती मिळाल्यानंतर आरपीएफ यांनी सापळा रचून इंधन चोरी करणाऱ्या या सहा रेल्वे कर्मचाऱ्यांना रंगेहात पकडल्याचा खुलासा केला आहे. त्यांच्याकडून चोरलेले पेट्रोल, डिझेलसह इतर साहित्य जप्त करण्यात आले. या अगोदर दोन वर्षापूर्वी याच पानेवाडीतून रेल्वेच्या वॅगनमधून इंधन चोरताना एका रेल्वे कर्मचाऱ्याला पकडण्यात आले होते. तेव्हापासून बंद असलेली इंधन चोरी पुन्हा सुरू झाली असल्याचे या घटनेवरून स्पष्ट झाले आहे. Jan Jagar Marathi साठी अमीन शेख, मनमाड.
आता इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश घेण्यासाठी बाहेर जाण्याची गरज नाही. नांदगाव शहरात सुरू होतंय मराठा विद्या प्रसारक मंडळाचे horizon academy C B S E school. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, चांगल्या शिक्षणासाठी आपल्या तालुक्यात सुरू होत आहे horizon academy C B S E school. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी नर्सरी ते सिनियर के जी प्रवेश सुरू. शाळेची वैशिष्ट्य: प्रशस्त इमारत, सीबीएसई पॅटर्न, मुलांकडे वैयक्तिक लक्ष, उच्च शिक्षित शिक्षक आणि विशेष म्हणजे नैसर्गिक वातावरणासह विद्यार्थ्यांसाठी खास बस सेवा उपलब्ध. तेव्हा विचार कसला करताय? आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
Myself, Poonam Made, the principal of Horizon Academy, and our classes starts from preschool, nursery to senior K G, and for primary section, standard first to standard fifth. So, parents, our features are good infrastructure, well-trained teacher staff, uh, field trips, activity-based education, bus facility, and many more. So, why are you waiting? Please come on the school and confirm your ward's admission. For more details, contact nine six six five nine one four seven five one. Thank you. Have a nice day.
आदरणीय नितीनजी ठाकरे साहेब व संपूर्ण कार्यकारिणीचे मी नांदगाव तालुक्याचे सन्माननीय सभासद व नांदगाव तालुक्याच्या सर्व पालकांच्या वतीने आभार मानतो. नांदगाव तालुक्यामध्ये नव्याने सुरू होत असलेले horizon C B S E पॅटर्नची school हे या शैक्षणिक वर्षामध्ये चालू होत आहे आणि प्रचंड असा रिस्पॉन्स या सी बी एस ई स्कूलला मिळालेला आहे.
खरं तर संस्थेचा होरायझन हा एक ब्रँड आहे. आज संस्थेचे या जिल्ह्यामध्ये जवळजवळ प चौदा ते पंधरा स्कूल्स या आहेत आणि नांदगाव तालुक्यामध्ये आज जर बघितलं तर जवळजवळ तीनशे ॲडमिशन पूर्ण झाले आहेत. भविष्यात रोज ॲडमिशनचा वेग वाढतो आहे. त्यानिमित्ताने खऱ्या अर्थाने मी संस्थेचे आभार यासाठी मानेल की horizon C B S E स्कूलच्या निमित्ताने एक शैक्षणिक क्रांती ही नांदगाव तालुक्यात झालेली आहे. तर अवश्य मी नांदगाव तालुक्यातल्या सर्व पालकांना विनंती करेल की एकदा अवश्य भेट देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश आजच निश्चित करावा.
प्रवेशासाठी संपर्क सौ पूनम मडे, प्राचार्य, horizon academy C B S E school. Mobile क्रमांक शहाण्णव पासष्ट एक्क्याण्णव सत्तेचाळीस एक्कावन्न, अठ्ठ्याण्णव चौतीस त्रेपन्न पंचवीस अठरा.